अतुल बेनके जी बोला.
अध्यक्ष महोदय, माझे वन मंत्र्यांना स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. जुन्नर वन विभाग, त्यामध्ये बिबट्यांची संख्या जास्त वाढल्यामुळे मागील 3 महिन्यामध्ये खूप अटॅक झाले, त्याच्यामध्ये 7 मृत्युमुखी पावलेले आहेत. संभाव्य बिबट आपत्तीग्रस्त क्षेत्र म्हणून जुन्नर वन विभाग जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे. आता हॉटस्पॉट्समधले बिबट्या पकडायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. त्यामध्ये 3 महिन्यात जुन्नर वन विभागाने 25 बिबट्या पकडलेले सुद्धा आहेत. आता त्यातले 10 बिबट्या गुजरातच्या एका झूमध्ये, अंबानींच्या झूमध्ये तिकडे पाठवणार आहेत. पण आता पकडलेले जे बिबटे आहेत त्याचं करायचं काय हा प्रश्न आहे. म्हणून आपल्या शासनाच्या मार्फत कोल्हापूरचं जंगल असेल किंवा इतर देशामध्ये कुठे जिथे नॅशनल फॉरेस्ट असेल तिकडे त्या बिबट्या स्थलांतरित करण्यासाठी शासनाने लवकर पाऊल कधी उचलणार हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, बिबट्यांच्या नसबंदी संदर्भात नागपूरच्या PCCF कडे प्रस्ताव आहे, त्यासाठी शासन कुठले ठोस पावलं उचलून आणि कधीपर्यंत हे नसबंदीचा प्रपोजल मान्य होईल हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे की सर्पदंश खूप मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागात होतात. सर्पदंश हे गरीब लोकांना शेतकऱ्यांमध्ये जे काम करतात त्यांनाच होतात, त्याच्यावर उपचार करण्यासाठी जवळपास 1.5 ते 2 लाख खर्च होतो. तर माझी शासनाला आणि आपल्याला विनंती आहे की सर्पदंशाच्या उपचारासाठी 1.5 ते 2 लाखासाठी शासनाने काहीतरी प्रयोजन करावं.
महाराज, मी तिसऱ्या प्रश्नापासून सुरुवात करतो.
थांबा, थांबा, होऊ दे, उत्तर होऊ दे.
सर्पदंश हा वन विभागाच्या क्षेत्रात संबंधित नाही, पण असाच एक प्रश्न एका सन्माननीय सदस्यांनी विचारल्यानंतर मी संबंधित विभागाशी चर्चा करून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजनेमध्ये सर्पदंशाला आता 2 लक्ष रुपये हे अनुदान दिलं जातं. सर्पदंश हा विषय वन विभागाशी संबंधित नाही, 2 लक्ष मात्र देण्याची तरतूद आता झालेली आहे. आपण जो प्रश्न उपस्थित केला तो महत्वाचा आहे की बिबट्यांची संख्या अध्यक्ष महाराज वेगाने वाढते आहे. आता 1600 पेक्षा जास्त बिबट झाले. नसबंदीचा प्रस्ताव हा आपण केंद्र सरकारकडे पाठवला, पण केंद्र सरकारने नसबंदीच्या प्रस्तावाला अनुमती दिलेली नाही आणि म्हणून आपण आता पिंजऱ्याची संख्या तिप्पट केली आणि फक्त पिंजऱ्याची संख्या तिप्पट केली नाही, 7 दिवसापूर्वी या लक्षवेधीचा आढावा घेताना आपण एक निर्णय आता केला आहे की पहिल्यांदा बिबट पकडायचा असेल तर आपल्या देशाच्या कायद्यानुसार त्याचा अधिकार हा PCCF ला आहे.
आपण प्रयत्न केला की PCCFचा अधिकार हा खालच्या स्तरावर DCF पर्यंत आपल्याला देता येईल का, पण DCF पर्यंत तो अधिकार नियमाच्या चौकटीत देता येत नसल्याने 24 तासामध्ये ही परवानगी दिलीच पाहिजे असा GR आपण निर्गमित करतो आहे, ज्या कारणाने बिबट पकडण्यासाठी पिंजऱ्यामध्ये आपल्याला याचा निश्चितपणे उपयोग होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये वाघांची आणि बिबट्यांची संख्या वाढली असल्याने तुम्ही जी सूचना केली की कोणाला वाघ पाहिजे का, कोणाला बिबट पाहिजे का, अशी विचारणाही आपण केली आणि यातून मग काही राज्यांनी त्याची मागणी केली आहे. खाजगी नाही म्हणाय तर मग तुझ्याचकडे पाठवले असते. पण आता आपल्याला बिबट्यांच्या बाबतीमध्ये किंवा वाघांच्या बाबतीत काही लोकांनी मागणी केली आहे. आपल्या जुन्नर भागामध्ये आता एक सफारी करण्याचाही निर्णय आपण घेतोय आणि तुम्हाला विस्तृत तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे प्राप्त व्हावं यासाठी 3 वाजता मी ताबडतोब दालनामध्ये बैठक घेऊन तुमचे इतर जे प्रश्न आहेत ज्यामध्ये काही कायद्याच्या अडचणी असतील त्यावर आपण चर्चा करू. प्रधान सचिव सुद्धा तिथं असतील आणि त्यामध्ये सरकार सकारात्मकपणे तुमच्या भागातल्या या गंभीर प्रश्नाकडे निश्चितपणे आपण एकत्र येऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी एकत्र करू.
ठीक आहे. संदीप क्षीरसागर.
अध्यक्ष महोदय.